आज पोहोरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आठवडी बाजार भरला होता आणि सर्व ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. एकंदरीत <clears throat> या मुलांना व्यवहाराचं ज्ञान यावं म्हणून हा बाजार भरवण्यात येतो आणि जर त्या वर्षी हा बाजार भरवला जातो, याही वर्षी भरवलेला आहे. आणि आपण पाहतोय अतिशय उत्साहाने या ठिकाणी ग्रामस्थ हजेरी लावत आहेत. सर्व खाण्याचे पदार्थ, भाजीपाला, स्टेशनरी अशा अनेक प्रकारचं जो काही बाजार भरलेला आहे तो अतिशय सुंदर असा चिमुकल्यांचा बाजार होता. आणि आपण पाहतोय दृश्य की सगळ्यांना भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. खाऊ गल्लीमध्ये बघितलं तर पाणीपुरी असेल, भेळ आहे, इडली, आप्पे आहेत आणि अशा अनेक प्रकारचं खाऊ बघायला मिळालं. बिर्याणी हा अतिशय सुंदर आणि रुचकर लोकांना आवडणारा पदार्थ पण आपण या ठिकाणी पाहिला. आणि सगळ्यांनी चिमुकल्यांनी जो बाजार भरवला होता तो अतिशय आनंददायी असा हा बाजार आहे. आणि मला हा बाजार जर ते वर्षी बघायला आवडतो आणि ग्रामस्थ भरपूर प्रमाणात या ठिकाणी येत आहेत.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहोरगाव येथे बाजार डे ठेवण्यात आला होता. त्याचं मुख्य कारण म्हणजे मुलांना व्यावहारिक ज्ञान कळावं, समाजामध्ये कोणकोणते व्यवहार असतात त्यांचं ज्ञान कळावं, यासाठी आम्ही सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व यांच्या आयोजन करून बाजार डे आज भरवला आहे. त्यातून बाजार डेमधून मुलांना आनंदही मिळतो आणि व्यवहाराचं ज्ञान, मेन म्हणजे व्यवहाराचं ज्ञान त्याला खूप मिळलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा बाजार डे ठेवला होता. मग त्या आज बाजार डेमध्ये मुलांनी सहभाग घेतला, त्यांनी आनंद लुटला, तसेच त्यांना व्यावहारिक ज्ञानही समजून आलेले आहे. त्यामुळं इथून पुढेही दरवर्षी आम्ही ठरवलं आहे की बाजार डे दरवर्षी भरवणार आहे, की कारण की मुलांना व्यावहारिक ज्ञान त्यांना समजलं पाहिजे. ठीक, ओके.
आज 29 डिसेंबर 2025 आणि सोमवार या दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहोरगाव येथील मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं आणि त्यांना शालेय शिक्षणाबरोबरच सामाजिक आणि व्यवहाराचं नॉलेज मिळावं यासाठी आम्ही बाल आनंद मेळावा तसेच काय बाजार डे आज या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि त्यानिमित्तानं सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मनापासून यामध्ये सहभाग घेतला. याचबरोबर आमचे सर्व व्यवस्थापन समिती सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामस्थ आणि आमचे सर्व शिक्षक मेंबर यांनी देखील अतिशय उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला. याचबरोबर विद्यार्थ्यांनी देखील व्यावहारिक ज्ञानाबरोबरच त्यांनी या बाजारडेचा या ठिकाणी आनंद लुटला. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहोरगाव इथे आनंदी मेळावा म्हणजे बाजार भरवण्यात आला आणि सर्व मुलं गावकरी उत्साहात आनंदात ह्यांची विक्री खरेदी विक्री चालू होती आणि बाजार व्यवस्थित छान प्रकारे पार पडला आणि खूप अभिमान वाटतो की इथली शिक्षक, शाळा आणि सगळं आता सध्या व्यवस्थित आहे आणि ह्याच्यापेक्षा ह्या शाळेचा पट जास्त वाढेल पुढच्या वर्षी एवढी अपेक्षा करून धन्यवाद.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहोरगाव इथे बाजार डे सेलिब्रेट केलेला आहे आणि या बाजार डेच्या माध्यमातून मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, बाजार कशा प्रकारे भरवला जातो, कोणत्या दराने भाजी विक्री केली जाते, तसेच विविध पदार्थाद्वारे आनंद मेळावासुद्धा जिल्हा परिषद शाळा पोहोरगाव इथे सेलिब्रेट करण्यात आला आणि यामधून गावकऱ्यांनासुद्धा आनंद लुटता आला आणि बाजार काय असतो याची प्रत्यक्षात अनुभूती मुलांना आली, कशा दराने कशा प्रकारे बाजार विकला जातो याचा त्यांना अनुभव मिळाला. धन्यवाद.
जिल्हा प्राथमिक शाळा पोरगाव येथे आज बाजार डे केला आहे. लहान मुलांना बाजारविषयी ज्ञान मिळण्यासाठी बाजाराविषयी व्यावहारिक ज्ञान मिळवण्यासाठी इथे बाजार भरवण्यात आला आहे. या बाजारमध्ये खाऊचे पदार्थ विक्री, कुठल्या पदार्थ जास्त विक्री होती हे लहान मुलांना कळण्यासाठी इथे बाजार डे केला आहे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोरगाव येथे बाजार भरवण्यात आला आहे की आज लहान मुलांना सगळ्यांना कळलं की बाजार म्हणजे बाजार कसा विकायचा, काय करायचं ते, त्यामुळं धन्यवाद. धन्यवाद.
जी प्राथमिक शाळामध्ये आज येता बाजार भरला आहे की त्यांना नफा तोटा कळला कसा होतो किंवा गावातनं त्यांनी काय भाजीपाला आणलेले आहेत की त्यांनी 10 रुपयाला विकला किंवा 5 रुपयाला विकला की त्यांना कळणार किती नफा झाला आणि किती तोटा झाला. धन्यवाद.
माझं नाव समृद्धी नितीन गायकवाड. मी आता सातवीची विद्यार्थिनी. मी जी प प्राथमिक शाळा पोरगाव येथे शिकत आहे. तर आज लहान मुलांसाठी आनंद मेळा बाजार भरलेला आहे. तर येथे काही मुलांनी खाऊ, स्टेशनरी अशा विविध पदार्थ किंवा खाण्याचे विविध पदार्थ आणलेले आहेत. तर त्यांना गणित या विषयात जर अवघड जात असेल तर यासाठी त्यांना गणित हे त्यांचं पक्कं होऊ शकतं.
मला कळलं की कष्ट किती असतंय, एवढं केल्यावर एवढे पैसे भेटतात, तर कष्ट ती मग कळलं की एवढं कष्ट करायला लागतंय पैसे कमवायला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोरगाव. माझे नाव सृष्टी बंडू गायकवाड. मला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधला बाजार खूप आवडला. मला बाजारामधून अनेक प्रकारचे हावभाव किंवा नफा तोटा कळला.
नमस्कार, माझे नाव वर्षा राणी विकास गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोरगाव, इयत्ता सहावी. आज आमच्या शाळेत बाल आनंद मेळावा भरलेला आहे. तर कुणी काही वडापाव वगैरे असे काही पदार्थ आणलेले आहेत, तर कुणी ही बाजारातले माळवे आणलेले आहेत. नफा तोटा या गणितातला विषय मुलांना खूप अवघड जातो. या बाजारामुळे मुलांना नफा तोटा हा विषय खूप सोपा जाणार आहे. धन्यवाद.